तीनशे अकरा रुपये, तीनशे रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे पंचवीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे एक्कावन्न, तीनशे एकवीस, तीनशे अकरा रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, दोनशे एक्कावन्न, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न, एकशे ऐंशी, दोनशे साठ रुपये, दोनशे एक्कावन्न, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे अकरा रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, एकशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे एकवीस, एकशे ऐंशी, दोनशे एकवीस, दोनशे अकरा, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे अकरा, तीनशे तीस रुपये, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे एकवीस, तीनशे वीस, तीनशे तीस रुपये, तीनशे रुपये, दोनशे ऐंशी, तीनशे एकवीस, तीनशे रुपये, दोनशे ऐंशी, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे अकरा, तीनशे पंधरा रुपये, दोनशे ऐंशी रुपये, तीनशे एकवीस, तीनशे, तीनशे एकवीस, दोनशे ऐंशी, तीनशे रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे रुपये, एकशे नव्वद, एकशे ऐंशी, दोनशे एक्कावन्न, दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, दोनशे रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे सत्तर, एकशे ऐंशी रुपये.
हे हे बाकी होते, हे दोन बाकी.